आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
जयश्रीताईंच्या कामाचा आलेख असा चढता राहू दे. सलगरे हे गाव महाराष्ट्र व कर्नाटक सीमारेषेवरील गाव. शेती हा या गावातील व्यवसाय. प्रसिद्ध बाजारपेठेचे गाव. या गावाला महाराष्ट्रात एक वेगळी ओळख निर्माण करून देण्याचे काम या गावातील सेवक या नात्याने तानाजीराव पाटील यांनी केले आहे. सलगरे हे स्वयंपूर्ण गाव. पाणी, स्वच्छता तसेच सर्वच क्षेत्रात आत्मनिर्भर असणाऱ्या या गावात तानाजीराव पाटील यांनी शासकीय योजनांचा लाभ घेऊन गावाचा कायापालट केला. एकच ध्यास, गावचा विकास हे नेहमी मनात ठेवत प्रसंगी मंत्रालयाचे हेलपाटे मारत तानाजीराव पाटील आज कार्यरत आहेत. सकाळच्या सत्रामध्ये आपल्या घरची कामे आवरून गावातील लोकांचा जनता दरबार संपवून तानाजीराव आप्पा यांची गाडी जिल्हा परिषदेच्या दिशेने निघते. यावेळी गावातील विकास कामांच्या फायली गाडीमध्ये पाहावयास मिळतात. साधी राहणी असलेले आप्पा तरुण वर्ग, वृद्ध या सर्वच गावातील नागरिकांना आपलेसे वाटतात. ते सर्वांना घेऊन काम करत आहेत. सलगरे गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच असताना अनेक कामे केली. तसेच त्यांच्या सौभाग्यवती जिल्हा परिषद सदस्य असताना जिल्हा परिषद गटातील एरंडोली, बेळंकी, शिपूर, पायाप्पाचीवाडी, डोंगरवाडी, खंडेराजुरी अशा अनेक गावात विकास कामे खेचून आणत गावांचा कायापालट करण्याचे काम केले. या कामात त्यांच्या सौभाग्यवती जयश्रीताई पाटील यांनी नेहमी साथ देत घराची जबाबदारी पार पाडत गावाचा गावगाडा चालवला. त्या आज सलगरेच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. महिला वर्गातून लोकनियुक्त सरपंच होण्याचा मान त्यांनी पटकावला. महिला सक्षमीकरण, आरोग्य शिबिर, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी जयश्रीताई नेहमीच काम करत आहेत. आज आपल्या गावातील मुलीचे लग्न झाल्यावर ती जेव्हा पहिल्यांदा माहेरी येते त्यावेळी तिचा ग्रामपंचायतीच्या वतीने माहेरची साडी देऊन सन्मान करण्याचा अनोखा पायंडा या ग्रामपंचायतीने घातला आहे. बचत गटाच्या माध्यमातून शासकीय योजनांचा लाभ महिलांना मिळावा यासाठी जयश्रीताई पाटील नेहमी अग्रेसरपणे काम करत आहेत. गावातील महिलाही जयश्रीताईंना एक आपल्या बहिणीप्रमाणे सर्व गोष्टी हितगुज करत असतात. यामुळेच लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई पाटील यांचा चांगलाच जनसंपर्क वाढला आहे. उन्हाळ्याची परिस्थिती भीषण असताना अनेक गावात टँकर मागवण्याची पाळी अनेक गावांवर आली आहे. मात्र सलगर हे असे गाव आहे, या गावात पाण्याचा प्रश्न नाही. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तानाजीराव पाटील आणि सरपंच जयश्रीताई पाटील व सर्व सदस्यांनी मोठी विहीर काढून गावचा पाणी प्रश्न सोडवला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने गावातील ज्येष्ठ नागरिकांना, माजी स्वातंत्र्य सैनिकांना ग्रामपंचायतीत बोलावून त्यांचा यथोच्च मानसन्मान करणारी सलगरे ग्रामपंचायत आहे.
आज मिरज तालुक्यातील माझी वसुंधरा योजनेत सलगर गावचे नाव अग्रेसरपणे घेतले जात आहे. जे काही आपल्या गावात नाही ते गावात करण्यासाठी तानाजीराव पाटील यांनी प्रसंगी अनेक ठिकाणी संघर्ष केला, आंदोलने केली. मात्र आपल्या गावात ही सुविधा मिळावी हा एकच हेतू त्यांचा कायम दिसून आला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र मंजुरीसाठी त्यांना न्यायालयापर्यंत जावे लागले. आज त्यांच्या कामाला यश मिळाले. प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत तयार झाली. येत्या काही काळात हे प्राथमिक आरोग्य केंद्र गावातील नागरिकांसाठी सुरू होईल. आप्पांचे पूर्णच कुटुंब गावच्या सेवेसाठी नेहमी तत्पर आहे. आप्पांना तसेच जयश्रीताईंना अनेक पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. हीच त्यांच्या कामाची पोहोचपावती म्हणावी लागेल. जयश्रीताईंनी पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सदस्य अशी अनेक पदे भूषवली आहेत आणि या पदांचा जिल्हा परिषद गटातील गावांना आणि सलगरे गावाला फायदा करून दिला आहे. आज त्या लोकनियुक्त सरपंच पदाच्या खुर्चीत अतिशय चांगले काम करत आहेत. त्यांच्या कामाचा आलेख असाच चढता राहू दे आणि गावची सेवा त्यांच्या हातून घडत राहो, हीच त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा गावातील नागरिकांच्या वतीने असेल.